नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीत देखावे पाहण्यासाठी तोबा गर्दी होणार. आज देखावे पाहण्याचा शेवटचा दिवस. शुक्रवारी मध्यरात्रीपर्यंत चालणार देखावे. कोगनोळी येथील विविध मंडळांच्याकडून सादर करण्यात येत असलेले सजीव देखावे पाहण्यासाठी पावसातही तोबा गर्दी होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. समाज प्रबोधनपर सुखांतिका दुखांतिका सादर करणाऱ्या ह्या नाटिका तसेच अंधश्रद्धा व भूतपिशाच्यावरती आधारित नाटिका, ऐतिहासिक नाटिका यांचे सादरीकरण मोठ्या प्रमाणात मंडळांच्याकडून सादर केले जात आहे. बिरोबा मंदिरानजीक असणाऱ्या भगवा रक्षक तरुण मंडळकडून बोरगावचा ढाण्या वाघ बापू बिरू वाटेगावकर हा सजीव देखावा सादर केला जात आहे. यामध्ये जीप गाडी, घोडा यासारख्या साधनांचा वापर केल्यामुळे देखावा अधिक आकर्षक बनल्याचे दिसून येते. तो पाहण्यासाठी लोकांचीही गर्दी उसळल्याचे चित्र आहे. तर ए वन मराठा ग्रुप लोहार गल्ली यांच्याकडून छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील लघुपट सजीवा देखावाद्वारे सादर करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. कुंभार गल्ली येथील दख्खनचा राजा तालीम मंडळाकडून अकराव्या शतकात शोध लागलेल्या हरिश्चंद्र गडावरील शिवमंदिराचा हुबेहूब देखावा सादर केलेला आहे. या देखाव्यामध्ये तीन तुटलेले खांब, एक सद्यस्थितीमध्ये चांगला असलेला खांब हा चित्रित केलेला आहे. यामधील पहिला खांब मोडल्यानंतर सत्ययुगाचा अंत झाला, दुसरा खांब मोडल्यानंतर त्रेतायुगाचा अंत झाला, तिसरा खांब मोडल्यानंतर द्वापार युगाचा अंत झाला आणि आता चौथा खांब फक्त शिल्लक आहे. तो मोडल्यानंतर कलियुगाचा अंत होणार अशा प्रकारची आख्यायिका ह्या मंदिराची आहे. आणि हे हरिश्चंद्र गडावरील शिवमंदिर हुबेहूब साकारण्यामध्ये दख्खनचा राजा तालीम मंडळाने कमालीची कसब दाखवल्याचे दिसून येत आहे. हा मंदिराचा देखावा साकारण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांनी गेले सात ते आठ दिवस अथक परिश्रम केल्याचे दिसून येते. तर व्यवसाय सेवा सोसायटी नजीक असणाऱ्या मंडळाच्या वतीने भूतपिशाच्यावरती आधारित अर्थात अंधश्रद्धेवरती आधारित देखावा सादर केलेला आहे. काही मंडळांनी देखावे न सादर करता आकर्षक व सुंदर मूर्ती विराजमान करण्यास प्राधान्य दिल्याचे दिसून येते. यामध्ये अंबाबाई मंदिरानजीक असणाऱ्या अंबिका स्पोर्ट्स क्लबची अठरा फुटी श्रीमूर्ती ही संपूर्ण गावासाठी आकर्षण ठरल्याची चर्चा आहे. उद्या अनंत चतुर्थी असल्यामुळे अनेक मंडळांचे देखावे पाहण्यासाठी शुक्रवारची रात्री आता महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मध्यरात्रीपर्यंत देखावे पाहण्यासाठी कोगनोळीचे रस्ते फुलणार हे मात्र आता नक्की. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश प्रवेश आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.